लोकसभा निवडणुकीचे उमेदवार रविंद्र कोठारी यांची निवडणूक लढविण्याची जय्यत तयारी सुरू आहे. गावागावात शेतात जाऊन गाठीभेटी घेणं, नागरिकांच्या समस्या जाणून घेणं आणि त्यावर चर्चा करून कशाप्रकारे मार्ग काढला जाऊ शकतो हे प्रत्येक नागरिकांना ते सांगत आहेत. काही गावांना अजून रस्ते नाहीत. शेतात काम करणाऱ्या महिला वर्गाची त्यांनी घेतली समस्या जाणून. पाहुयात या महिला काय म्हणत आहेत.
निशा टकले, राहणार पेरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हां, बरं, तुमच्या भागाची काय परिस्थिती ते सांगा.
आम्हाला आमच्या भागाला पाईपलाईन आणून ठेवलेल्या सहा महिने होत आलेत, अजून पाणी काय आलेलं नाही. ह्याच्या आधी बी नव्हतं. आणि आता रस्ता एकदा दोनदा मुरुम टाकला, त्याचे दगडं सगळे वर आल्यात. काय असं अर्जंट एखादा माणूस दवाखान्यात न्यायचं म्हणलं तरी ना गाडी जाण्या पटकन गाडी जाईना असा रोड तर नाहीच.
थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना जयंतीनिमित्त त्रिवार असं वंदन करतो. मी रविंद्र कोठारी नगर दक्षिण मतदारसंघातील दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवणार आहे. त्यानिमित्त की ही निवडणूक का लढवणं गरजेचं आहे, तर आत्ता जे आपले उमेदवार आहेत ते फक्त एकमेकाच्या विरोधात लोकांमध्ये गैरसमज पसरवत आहेत. लंकेंनी सांगायचं की विखे हे वाळूचोर आहेत आणि विखेंनी सांगायचं लंके हे खंडणीखोर आहेत, परंतु जनतेच्या प्रश्नावर हे अजिबात बोलत नाहीत. खरं पाहिलं तर सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये सामान्य जनतेला काय हवं आहे, त्यांचे प्रश्न काय आहेत, ते सोडवता कसे येतील. आत्ताचा दुष्काळ, त्यामध्ये पाणी, वीज, रस्ते या ज्या मूलभूत सुविधा आहेत याच आज सत्तर वर्ष होऊन गेले देशाला स्वातंत्र्य होऊन, तरीसुद्धा सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेले नाहीत, गावखेड्यापर्यंत गेलेले नाहीत. तर या दृष्टीनं जनतेची उमेदवारी म्हणून मी ही निवडणूक लढवणार आहे आणि मला जनतेमधून उत्स्फूर्त असा पाठिंबा आहे. तरी आपण माझ्या उमेदवारीला समर्थन द्यावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.